रिलायन्स इंडस्ट्रीज आणि रिलायन्स फाउंडेशनने मागच्या आठवड्यात आपल्या वनतारा म्हणजे जंगलचा तारा अशा नावाने एक कार्यक्रम सुरू करण्याची घोषणा केली, जो भारत आणि परदेशात जखमी, शोषित आणि धोक्यात असलेल्या प्राण्यांच्या बचाव, उपचार, काळजी आणि पुनर्वसन यावर लक्ष केंद्रित करणारा एक व्यापक उपक्रम आहे. गुजरातमधील रिलायन्सच्या जामनगर रिफायनरी कॉम्प्लेक्सच्या ग्रीन बेल्टमध्ये 3000 एकरमध्ये पसरलेल्या वनताराचे उद्दिष्ट जागतिक स्तरावर संवर्धनाच्या प्रयत्नांमध्ये अग्रगण्य योगदानकर्त्यांपैकी एक बनण्याचे आहे. प्राण्यांची काळजी आणि कल्याण या क्षेत्रातील अग्रगण्य तज्ज्ञांसोबत काम करून वनताराने 3000 एकरच्या विशाल जागेचे जंगलासारख्या वातावरणात रूपांतर केले आहे, ज्याने वाचवलेल्या प्रजातींना भरभराटीसाठी नैसर्गिक, समृद्ध आणि हिरवेगार निवासस्थान प्रदान केले आहे. RIL आणि रिलायन्स फाउंडेशनचे संचालक मंडळाचे निदेशक श्री अनंत अंबानी यांच्या उत्साही नेतृत्वाखाली जन्माला आलेली ही संकल्पना वनतारा हा भारतातील अशा प्रकारचा पहिला उपक्रम आहे. अत्याधुनिक आरोग्यसेवा, रुग्णालये, संशोधन आणि शैक्षणिक केंद्रांसह सर्वोत्कृष्ट श्रेणीतील प्राणी संरक्षण आणि देखरेख पद्धती तयार करण्यावर वनतारा लक्ष केंद्रित करते. आपल्या कार्यक्रमाअंतर्गत वनतारा प्रगत संशोधन आणि प्रतिष्ठित आंतरराष्ट्रीय विद्यापीठे आणि International Union for Conservation of Nature आणि World Wildlife Fund for Nature यांसारख्या संस्थांशी सहकार्य करण्यावरही लक्ष केंद्रित करते. गेल्या काही वर्षात कार्यक्रमाने 200हून अधिक हत्ती आणि इतर हजारो प्राणी, सरपटणारे प्राणी आणि पक्ष्यांच्या असुरक्षित परिस्थितीतून वाचवले आहे. यामध्ये गेंडा, बिबट्या आणि मगरींच्या प्रजातीसाठीच्या उपक्रमांचा समावेश आहे. वनताराची स्थापना करण्यासाठी त्यांना प्रेरणा देणारे तत्त्वज्ञान स्पष्ट करताना श्री अंबानी म्हणतात, "मी जीवसेवा म्हणजे प्राण्यांची सेवा ही देवाची सेवा अशी मानतो, तसेच मानवतेची सेवा असेही मानतो." वनतारा हे हत्तींसाठी केंद्र आहे आणि सिंह, वाघ, मगरी, बिबट्या, इतर अनेक मोठ्या आणि लहान प्रजातीसाठी सुविधा आहे. वनतारा येथील हत्तींसाठीचे केंद्र, ज्यात आधुनिक निवारा, शास्त्रोक्त पद्धतीने डिझाईन केलेले दिवस आणि रात्रीचे वेष्टन, हायड्रोथेरपी पूल, जलकुंभ आणि हत्तींमधील संधिवात उपचारासाठी एक मोठे केंद्र आहे. हे 200हून अधिक हत्तींचे घर आहे, ज्यांची 500हून अधिक लोकांच्या विशेष आणि प्रशिक्षित कर्मचाऱ्यांकडून 24 तास काळजी घेतली जाते, ज्यात पशुवैद्य, जीवशास्त्रज्ञ, रोगशास्त्रज्ञ, पोषणतज्ज्ञ आणि निसर्गशास्त्रज्ञ यांचा समावेश आहे. या केंद्रामध्ये 25,000 चौरस फुटाचे हत्ती हॉस्पिटल आहे, जे जगातील सर्वात मोठ्या रुग्णालयांपैकी आहे. एलिफंट सेंटरमध्ये 14,000 स्क्वेअर फुटाचे स्वयंपाकघरही असेल. केंद्रात आयुर्वेदाचाही वापर केला जाईल. अशा प्रकारे अनंत अंबानी यांनी जखमी, शोषित आणि पीडित प्राण्यांच्या सेवेला देवाची सेवा मानून हा उपक्रम सुरू केला. मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.